अठरा रुपये, अठरा, एकोणीस, वीस रुपये, वीस, एकवीस रुपये, एकवीस, बावीस रुपये, बावीस, तेवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस, चोवीस रुपये, चोवीस रुपये कर रहे वाईडी. चलो बोलो, इसका बोल रहे, चल रहे,
दस रुपये.
बोल रहे. दहा, अकरा, बारा, तेरा, वीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, तीस, तीस, एकतीस, एकतीस रुपये, एकतीस, बत्तीस रुपये, बत्तीस, बत्तीस रुपये कर रहे.
बीस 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 तीस चालीस.
चलो बोलो, माल देख के लो, उसके हिसाब से बोलो. चलो.
दागी है क्या?
नहीं नहीं, आगे नहीं है कुछ, आगे नहीं है इधर. चल अमित भाई नमस्ते.
आप बोल दिए देखने के लिए तो भाई.
एकोणपन्नास, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न रुपये, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न रुपये, सत्तावन्न, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ रुपये, साठ, साठ रुपये कर रहे. करडा माल है.
सतरा जाळी.
साठ रुपये वो वाला बिका.
चलो बोलो.
करोगे सर जी सत्तर?
सत्तर रुपये, सत्तर, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये कर रहे.
पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, ऐंशी,
चौदा जाळी, दोन लाईन.
चलो.
पंचानवे कीजिए,
हा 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 चौदा झाली है, बोलो.
चौदा जाळी इकडे.
चलो.
पंचानवे कीजिए,
पंच्याण्णव, पंच्याण्णव, शंभर रुपये, शंभर, शंभर रुपये, शंभर, एकशे एक रुपये, एकशे एक, एकशे दोन रुपये, एकशे दोन रुपये, एकशे तीन रुपये, एकशे तीन, एकशे चार रुपये, एकशे चार रुपये कर रहे. चलो.
सिंगल लाईन, नऊ जाळी.
एक सौ दहा करोगे सर जी?
अरे मांग लिया आपने, बोलो. एकशे दहा रुपये, एकशे दहा, एकशे अकरा, एकशे बारा रुपये, एकशे बारा, एकशे तेरा, एकशे चौदा, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा, एकशे सोळा रुपये, एकशे सोळा, एकशे सतरा, एकशे अठरा, एकशे एकोणीस, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये कर रहे.
बारह पंद्रह.
चलो लय भारी.
करडा माल है. एक सौ बीस रुपये. सव्वीस, सव्वीस रुपये, सव्वीस, सव्वीस रुपये कर रहे, सव्वीस रुपये कर जीएम. पस्तीस रुपये, छत्तीस, अडतीस, चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न रुपये, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न रुपये, पंचावन्न, पंचावन्न, छप्पन रुपये, छप्पन, सत्तावन्न रुपये, सत्तावन्न, सत्तावन्न रुपये कर रहे. चलो बोलो.
जीएम टाका बरं का, काल जीएम टाकलं होतं,
ए जीएम कर जीएम.
हो हो.
काल जीएम टाकलं होतं.
किती आले रे?
सत्तावन्न,
चलो, कितनी आली है?
छत्तीस, छत्तीस.
छत्तीस आली है. बोलो. चलो पलटी ले रे, लेना, डाल डाल, दो, दो कैरेट डाल ऊपर.
पैंसठ पैंसठ आप मत कीजिए सर, आप
अपना काम बेचने का है, कुछ भी करना पड़े तो करना पड़ेगा. चलो चलो,
पैंसठ चालू,
आ जाओ. चलो.
करा साठ रुपये करा, पैंसठ सत्तर,
साठ रुपये, साठ, पासष्ट रुपये, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, ऐंशी, सत्याऐंशी, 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 अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये कर रे.
ठीक है ठीक है.
अट्ठासी एक ही.
बोलो चलो. नव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर एकशे दोन एकशे तीन एकशे चार एकशे पाच एकशे पाच रुपये एकशे पाच रुपये कर रे. चलो बोलो.
एक सौ सात.
एकशे सात एकशे आठ एकशे नऊ एकशे दहा एकशे बारा एकशे पंधरा एकशे पंधरा एकशे अठरा एकशे वीस एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये कर रहे. चलो आ जाओ. चलो इसका बोल रहे आ जाओ. चलो दोन रुपये दोन तीन चार पाच सहा सात रुपये आठ रुपये आठ नऊ रुपये नऊ दहा रुपये दहा दहा रुपये अकरा रुपये अकरा बारा रुपये बारा तेरा रुपये तेरा चौदा रुपये चौदा पंधरा रुपये पंधरा पंधरा रुपये पंधरा रुपये कर रे. चलो गोटी बोलो. चलो आठ कॅरेट है ये लाइन बोलो. चलो वीस रुपये वीस एकवीस रुपये एकवीस बावीस रुपये तेवीस रुपये तेवीस चोवीस रुपये चोवीस पंचवीस रुपये पंचवीस सव्वीस रुपये सव्वीस सत्तावीस रुपये सत्तावीस अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस एकोणतीस तीस रुपये तीस एकतीस रुपये एकतीस बत्तीस तेहतीस रुपये तेहतीस चौतीस रुपये चौतीस पस्तीस रुपये पस्तीस छत्तीस रुपये छत्तीस छत्तीस रुपये छत्तीस रुपये कर रे. चलो एक बेच्या त्रेच्या चौरच्या पंच्याऐंशी शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट चौसष्ट अडुसष्ट सत्तर सत्तर रुपये सत्तर सत्तर रुपये कर रे. एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद नव्वद एक्क्याण्णव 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 ब्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव रुपये त्र्याण्णव रुपये कर रे.
एक एक एक.
चलो शंभर एकशे पाच एकशे दहा रुपये एकशे दहा एकशे पंधरा एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये कर रे. चलो बोलो. आरकता आरकता. चलो साडे दहा उद्या पर्यंत.
शेठ माझी मालाचीच गाडी आहे.
चलो बोलो.
ये वाला ये वाला अकरा अकरा.
ए लाइन बोलो. चलो कितनी कैरेट है रे? ग्यारह कैरेट बोलो. चलो ए बोलो.
लिखो पच्चीस लिखो.
पंचवीस सव्वीस सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस एकोणतीस तीस रुपये तीस एकतीस रुपये एकतीस बत्तीस रुपये तेहतीस रुपये तेहतीस चौतीस रुपये चौतीस पस्तीस रुपये छत्तीस चौतीस अडतीस रुपये एकोणचाळीस चाळीस रुपये चाळीस एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौचाळीस पंचावन्न रुपये पंचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास रुपये पन्नास पन्नास एकावन्न रुपये एकावन्न एकावन्न रुपये बावन्न रुपये बावन्न बावन्न त्रेपन्न रुपये त्रेपन्न रुपये कर रे एस टी.
बस करो. चालीस.
साठ करो सर जी.
चलो साठ रुपये साठ एकसष्ट रुपये बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये पंच्याऐंशी पंच्याऐंशी रुपये करा एस टी.
सत्तर करो.
नव्वद रुपये नव्वद एक्क्याण्णव रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार, एकशे पाच, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये कर रे एस टी.
आओ लिखो.
एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे अठरा रुपये, एकशे अठरा, एकशे एकोणीस, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस, एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस रुपये कर रे. चलो बोलो, आ जाओ, चलो.